Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 2 धडा चौथा उत्क्रांती याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. मित्रांनो या ठिकाणी रिकाम्या जागी दिलेल्या आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत. बघूया पहिला प्रश्न, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा टिंबटिंब या शास्त्रज्ञाने मांडली आहे. बघूया याचे option, Charles Darwin, Willard Libby, Louis Leakey. बघूया याचं उत्तर, चार्ल्स डार्विन हे याचं उत्तर आहे मित्रांनो. बघूया दुसरं, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. बघूया याचे ऑप्शन, जलचर, उभयचर, सस्तन. बघूया याचं उत्तर, सस्तन ही याची रिकामी जागा आहे मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्राणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर, उभयचर प्राणी असे म्हणतात. बघूया दुसरा प्रश्न, आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर, आफ्रिका खंडात अस्तित्वात आलेले आहे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या याचे या ठिकाणी कारण लिहायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर, पहिलं, बदलत्या पर्यावरणाशी जुळवून न घेत असल्यामुळे किंवा अचानकपणे आलेल्या मोठ्या नैसर्गिक संकटांमुळे किंवा पर्यावरणात आकस्मिक बदल झाल्यामुळे डायनोसॉरच्या महाकाय प्रगती नष्ट झाल्या असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न, मूळ प्रजातींपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. बघूया याचं उत्तर, एखाद्या विशिष्ट प्राणी जातीमधील प्राण्यांच्या मूळ शरीर रचनेत पर्यावरणाशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात काही अंतर्गत बदल घडून येतात. दुसरं बघूया, कालांतराने हे बदल त्या प्रजातींचे अनुवंशिक रूप धारण करतात, म्हणून मूळ प्रजातींपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयात येते. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी भरायच्या आहेत. बघूया प्राण्यांची उत्क्रांती कशी झाली तर बघूया याचं उत्तर, सजीव, अपृष्ठवंशीय, पृष्ठवंशीय. अपृष्ठवंशीय मध्ये पाठीचा कणा नसलेले सजीव कोणकोणते आहेत? कृमी, गोगलगाय, डास, गांडूळ. पृष्ठवंशीय म्हणजे पाठीचा कणा असलेले सजीव कोणकोणते आहेत? जलचर, उभयचर, सरपटणारे, सस्तन प्राणी. मित्रांनो, या ठिकाणी आपला परिसर अभ्यास भाग 2 उत्क्रांती याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.